देवा ए देवा माझ्या देवा.
हॅलो, ये की लवकर, किती वेळ वाट बघतोय. बरं बरं ये.
हा?
बाबा, एवढं उन्हात कशाला फिरताय? घर कुठं आहे तुमचं आणि तुम्ही राहता कुठं?
घर घर असून नसल्या तरी आहे मला.
म्हणजे
माझा मुलगा माझा मुलगा खूप चांगला होता रे.
आता तो?
नाही नाही, तसं काय नाही रे. तो माझा होता, पण आता तो माझा राहिला नाही रे.
तुम्ही काय म्हणताय मला काय समजान झालंय.
माझा मुलगा लग्नाआधी खूप चांगला होता रे. लग्नानंतरही काही दिवस चांगला वागला माझ्याशी. त्या बायकोनं त्याचे काय कान भरले हे फक्त तो दो देवच जाणे. अरे जान्हवी बेटा,
काय अप्पा?
अरे एक कप चहा आण बाई.
हो आणते. दिवसातून तीन तीन वेळा चहा लागतो या म्हाताऱ्याला. हम्म.
कप निसटला वाटतं हातात ना.
निसटला नाही, मुद्दाम आपटला.
का?
काम काम काम. सकाळी लवकर उठावं, नाश्ता करावा, जेवण करावं, घरची सगळी कामे करून जरा कुठं आराम करायचा म्हणलं की तुमची नुसती किरकिर किरकिर चालू. त्रास करा, किती त्रास द्याल अजून आम्हाला.
अरे पण अरे पण मी का तुम्हाला लोकांना त्रास दिलाय?
तुम्ही नाही त्रास देत, माझंच नशीब फुटकं या घरात आले मी.
काय मग आप्पा, झालं का चहा पान?
हो हो, चहा नाही पण पान उतारा चांगला झाला म्हणायचा आज.
जान्हवी, काय झालं तोंड फुगवायला
चालले मी माहेरी.
अचानक? तिकडे सर्व ठीक तर आहे ना?
तिकडं सर्व ठीक आहे हो, पण इथलं रामायण याच्याकडे लक्ष द्याल का नाही कधी तुम्ही?
मला सर्व माहित आहे ग, पण आपण काय करू शकतो?
बस लय झालं, मला राहायचंच नाही इथं.
ठीक आहे, जा मग. अगं वडील आहेत ते माझे, ते कसेही वागले आणि कितीही त्रास दिला तरी त्यांना सांभाळणे हे आपलं कर्तव्य आहे. तुला जमत नसेल तर जा घरातून.
जान्हवी, ऐक ना.
काय?
अगं, काही दिवसांपासून मीच या विषयावर तुझ्याशी बोलणार होतो.
हम्म, नक्की म्हणायचं आहे काय तुम्हाला?
मला पण आपांच्या असल्या वागण्याचा खूप त्रास होतोय ग. तू समजून घे ना जरा.
होतोय ना, मग तुम्हीच ठरवा, या घरात मी पाहिजे का आप्पा पाहिजे?
अगं, मी तरी आपांना कसं सांगणार घरातून जावं म्हणून?
मग माझ्या डोक्यात एक कल्पना आहे.
कल्पना कोणती?
लागे तू लागे
जान्हवी, चल लवकर, झालं का?
हो हो चालेल. आणि जाता जाता मला तिथं सोडा.
हा, चल.
काय ग सुनबाई, यावेळी कुठे निघालीस?
आजपासून ही पण माझ्या बरोबर कामावर जाणार. मी गाडी काढतो, या लवकर.
तुम्ही दोघेही जर कामाला जाणार असाल तर मग घराकडे कोण बघणार?
तुम्ही आहातच की. आणि किचन मध्ये जे जेवण ठेवलंय ते जेवण घ्या तेवढं. आणि हो, खरकाटी भांडी आहेत तेवढी पाण्यातून प्लीज तेवढी विसरून घ्या.
काय आता भांडी सुद्धा घासायची वेळ आणली माझ्यावर.
यायला तेवढं उशीर होईल आप्पा आम्हाला, तेवढं स्वयंपाक संध्याकाळचं तेवढं बनवून ठेवा.
अरे आयुष्यभर मर मर मेलो, नोकरी केली, जी काय मिळाली जमा पुंजी ती तुमच्या नावानं केली. आज सुद्धा काय पेन्शन मिळत्या त्या सुद्धा माझा एक रुपया मी माझ्या स्वखर्चासाठी घेत नाही, आणि तुम्ही मला भांडी सुद्धा घासायला लावताय. आणि अजून उद्या कुठलं कुठलं काय काय काम तुम्ही सांगाल मला.
बाबा बाबा तुम्ही नाराज का झाला?
नाही रे बेटा, नाराज नाही. एक नवीन नोकरी लावल्या या मुलांनी मला घरकामाची.
खूप काम आज ऑफिसला. आप्पा, घरातली सगळी कामे तशी ठेवली?
हो, ती कामं माझी नाहीत तरी मी तांदूळ निवडतोच ना, भाजी आणतो, झाडून काढतो, अजून काय हवंय तुला? आणि हो, सकाळी मला खायला तरी ठेवलं होतंस का तू?
जान्हवी, तो आपण जेवायला नाही ठेवलं सकाळी?
ठेवले की खोटं बोलते ते.
आपा, काय हे?
मी खोटं बोलतोय? अरे हेच खोटं बोलतेय.
बास झाला आपा, किती खोटं बोलाल.
आपण दमून आलोय, सांगा या ना चहा बनवायला.
तुला वाटतं का काय आपांना चहा बनवायला सांगतेस? आपा, जाऊ किचन मध्ये आणि जेवणच बनवा आमच्यासाठी.
विरो, हे काय बोलतोयस तू?
तुम्हाला घरात राहायचं असेल ना तरी कामं करावीच लागतील ना आप्पा. आणि जर जमत नसेल ना हे कामं, दरवाजा उघडा आहे.
काय, मी तुला लहानाचा मोठा ह्यासाठीच केला का?
तुमचा इमोशनल ड्रामा बंद करा हो.
हे ऐसं नाही ऐकणार, यांना घरातच डांबून ठेवूया. चला न्या यांना.
चल चल चल.
मर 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 तो त्यो नाही र सुखाशी, खऱ्याला र मोल कुठ कष्टाला फाशी. मर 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 तो त्यो नाही र सुखाशी, खऱ्याला र मोल कुठ
नका मारू, नका मारू बाबा.
ही घ्या घंटी, आणि काय लागलं की असं असं वाजवा.
घंटे अशी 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 वाजवा, काय लागलं की. आणि नाही हाक मारली ना तरी चालेल. मारा.
टोक. तूच माझा माय बाप, तूच आसरा.
देवा, काय
देव्हारा देवा तुझा देव्हारा कसा सोडला.
अगे सुनबाई, अगं मला थोडं पाणी तरी दे, अरे ते भाकर तरी दे. पंधरा दिवस झाले ग, माझ्या पोटात पाणी अन्नाचं तुकडा नाही. अरे सुनबाई, अरे हाय काय हिरो, अरे कुणीतरी ऐका मला.
आवाज र देतो तुला कधीचा मी रामा, आवाज र देतो तुला कधीचा मी रामा, नको पाहू अंत जरा राहू दे नशीमा. भामट्यांच्या जगात, भामट्यांच्या जगात मी झालो ना बाईला, विश्वास दूर केला भारवाहीला. समजून घेना आता तूच जरा देव्हारा, देवा तुझा देव्हारा कसा सोडलास तू र सांग मला.
किती पापी लोक आहे या जगात, आपल्या सख्या आई वडिलांना. पर तुम्ही काही काळजी करू नका आप्पा, मी तुम्हाला चांगल्या ठिकाणी घेऊन जातो.
नको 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 बाळा, मी त्या घरी पुन्हा नाही जाणार, नको.
अहो, मी तुम्हाला त्या नरकात पाठवणार सुद्धाही नाही. मी तुम्हाला चांगल्या ठिकाणी घेऊन जातोय, चला.
तात्या, हे आप्पा रस्ता सापडले, रडत होत बिचारे. या आप्पा या.
कोणी हाकललं सुनानं का पोरानं?
तुम्हाला कसं कळलं सुनानं हाकललं का पोरानं?
घर सोडायची कारण पोरांचं सुनांचंच असतंय.
तुम्ही काही खाल्लंच नसेल सकाळपासून. थांबा, तुमच्यासाठी मी खाण्याची सोय करतो.
रडू नका आप्पा, झालं गेलं विसरून जा. आमच्या संग आनंदात इथे राहा.
खूप प्रेमानं वाढवलं हो मी माझ्या मुलाला. मोठा बंगला बांधला त्याच्यासाठी, पण या म्हाताऱ्याला त्या मोठ्या बंगल्यात एक खोली नसावी रे देवा, एक खोली ना.
कशाला ओरडते आप्पा? घरोघरची हीच कथा आहे. आता डोळे ओले करण्याची वेळ त्यांची. घ्या पाणी घ्या. अण्णा घ्या, खाण्यासाठी सर्वांनी खाऊन घ्या. चल सचिन, बाहेर बसून. तुला माहित नाही सचिन, पण काही वर्षापूर्वी मी असाच चुकीचा वागलोय.
चुकीचं वागलो म्हणजे?
काही वर्षांपूर्वी मीही त्यांच्या आजारपणाला कंटाळून त्यांना घराबाहेर काढलं होतं. आज ते कुठे असतील, जिवंत असतील का नसतील, कुठे फिरतात मला काहीच माहिती नाही. पण त्या गोष्टीचं प्रायश्चित म्हणून मी आज या इथे वृद्ध लोकांची सेवा करतो.
तात्या, तुम्ही सुद्धा असं वागलाय, विश्वास नाही बसत हो.
खरे सचिन, पण त्यावेळेला मीही असं दुसऱ्यांचं ऐकून माझ्या आईवडिलांना घराबाहेर काढलं होतं आणि त्याचा प्रायश्चित म्हणून मी आज इथे या वृद्ध लोकांची सेवा करतो. आज माझ्या हातून घडलेल्या ह्या पापासाठी मी रोज थोडा थोडा मरतोय रे, पण कुणाला सांगू? हॅलो सचिन, कुठे आहेस? बरं जरा लवकर ये, एक काम आहे. हो ये लवकर. हो.
तात्या, हो तात्या, काय झालं? तातडीने बोलवलं
ये बस इथे. आज आपल्याला एक काम करायचं आहे. शिवाजी महाराज आणि महाराणा प्रतापाने जसे पराक्रम करून समाजातला अन्याय मिटवला, त्यांचाच आदर्श घेऊन आज आपण एक छोटीशी सुरुवात करूया.
म्हणजे नक्की आपण करायचं काय?
आपल्या समाजामध्ये जे काही म्हाताऱ्या माणसांची अवहेलना चालू आहे त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि त्या थांबवण्याचं काम आपण आजपासून हाती घेऊया. बघू पुढे अजून समाजामध्ये काय फरक पडतोय का.
करायचं काय तात्या आपण?
नमस्कार, मी तात्या जाधव. मी या Mhatarpan dega deva वृद्धाश्रमामध्ये गेली चार वर्ष झाली वृद्ध लोकांची सेवा करतो. या सेवा करत असताना काल आमच्या इथे माझा मित्र सचिन, त्याने एक वृद्धांना इथे आणले. त्याने आम्हाला त्यांच्या घरी घडत असलेली सर्व घटना सांगितली की ज्याप्रमाणे एक मुलगा वसून आपल्या सासऱ्याला व बापाला एका बंदिस्त रूममध्ये पंधरा दिवस हातपाय बांधून बिना अन्न पाणी देता ठेवतात व त्यांच्यावरती अत्याचार करतात. खरंच मित्रांनो, ज्या वेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला आमच्या काळजाला चटके बसले. आज समाजामध्ये ह्याही घटना घडत आहेत की आई वडिलांना पोरं विचारत नाही, सुना विचारत नाही का? आज रस्त्यावरती चालताना पण लहानापासून मोठ्यापर्यंत सगळं आई बाबांनी तुमच्यासाठी केलेलं असतं आणि तुम्ही मोठे झाले की तुम्ही त्यांचे उपकार फेडायचे टाकून त्यांना वृद्धाश्रममध्ये पाठवता. आज ती व्यक्ती झाडाखाली बसून रडत होती. का? कशासाठी? काय पाप केले त्यांनी? आज जर का त्यांना योग्य वेळी इथे आणले नसते तर कदाचित आज त्यांचा दिवसच वेगळा असता. आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा व्हिडिओ मी सर्वांना विनंती करतो की इतका शेअर करा, इतका शेअर करा की त्या पोराला लाज वाटली पाहिजे. आपण काय केले, आपण कसं वागलो, आपल्या बापाला आपण सोडून घराबाहेर काढून टाकलेलं आहे. खरंच मित्रांनो, खूप लाजास्पद गोष्ट आहे ही. होईल तितकी शेअर करा प्लीज. झाले शूट व्यवस्थित?
हो झालं.
बरं, आता हा व्हिडिओ होईल तेवढा सोशल मीडियावरती सेंड करा.
चालेल
सर्व ग्रुप, सर्व व्हॉट्सअप, सर्वांवरती पाठवून ठेवा.
चालेल.
मोबाईलला काय काय अपडेट आलंय आज?
वृद्धाश्रमाचा व्हिडिओ दिसतोय हा कोणता तरी.
काल आमच्या इथे माझा मित्र सचिन त्याने वृद्धांना इथे आणले.
आणि आपण इथे कधी पोचले?
त्याने आम्हाला त्यांच्या घरी घडत असलेली सर्व घटना सांगितली की ज्याप्रमाणे एक मुलगा वसून आपल्या सासऱ्या.
काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर समाजात खूपच बदनामी होईल आमची. जान्हवी, ए जान्हवी,
काय झालं? थांबा जरा, स्वयंपाक होऊन दे माझा एवढा.
अगं तुझा स्वयंपाक राहू दे, पटकन बाहेर ये.
आता कशाला बोलावले आणि काय माहित, जसं कामाच्या टायमाला यांचं असतंय. काय झालं?
अगं आपांना घ्यायला जायचंय आपल्याला.
काय डोकं ठिकाणावर आहे का तुमचं जरा?
अगं एका माणसानं आपांबद्दल व्हिडिओ शूट करून व्हायरल केलाय मोबाईलवर.
काय?
लोकांना जर समजलं ना आपण हाकलणारे आपण दोघं आहोत, तोंड दाखवायला जागा राहील का बाहेर?
तुम्हाला जायचं असेल तर खुशाल जावा, मी नाही येणार.
अगं असं काय करतेस? पै पाहुण्यांना जर समजलं तोंडात शेण घालतील आपल्या.
ठीक आहे, जाऊया आपण, पण त्या म्हाताऱ्याला मी घरात नाही ठेवणार. हा.
अगं कुठं ठेवायचं ते बघूया ना आपण नंतर, आधी त्यांना घरी तरी घेऊन येऊया.
तात्या, तिथं कोण भेटायला?
या या बसा.
नमस्कार.
बसा. बोला, कुणाचा त्रास होतो तुम्हाला, आईचा का वडिलांचा?
अहो काय सांगू तुम्हाला, लय दोघांचा त्रास आहे आम्हाला दोघांना, लय त्रास देते ती म्हातारडी.
बरं, मग कधी आणताय त्यांना?
कधी काय, आज संध्याकाळीच घेऊन येणार आहे त्यांना मी.
ठीक आहे, घेतो तुमची नोंदणी करून.
बरं बरं चालेल, चला येतो.
या या. राजे, पहा आपलं हे समाजातील विदारक चित्र कधी बदलेल.
दादा, तू इथं?
हो, तुम्ही दोघं काय करता इथं?
आम्ही का नाही आप्पांना घ्यायला आलो.
आपण घ्यायला म्हणजे?
झाले आमच्याकडनं चूक, पण तुम्ही इकडं कसं काय आला?
मी आलोय आई वडिलांना सोडायला आश्रमात.
आई वडिलांना सोडायला? अरे बायकोचा बैल झालास तू.
मी बैल झालो आणि तू तुझ्या नवऱ्याला काय केलंस ग? तू पण बैल करून ठेवलंस त्याला. तू केलंय ना म्हणून मी पण हेच केलंय.
अरे दादा, मला पण पश्चाताप झाला.
अगं तुला पश्चाताप घडवण्यासाठी आप्पांनी आणि मी हा डाव रचलाय, तुमचे डोळे उघडतील म्हणून. आता ह्या समाजात बघ, सगळ्या मुली आई वडिलांना कशी सांभाळतात आणि सासरी गेल्यावर काय होतं हे. मग मग सासू सासऱ्याला तुम्ही आई वडिलांसारखं का सांभाळत नाही? मग त्यांना पण आई वडील समज ना तू. मग तू जर हे केलं तर बाकीच्या पण असंच करणार ना मग तू. मग तुला चुकी झाली ना म्हणून आता पश्चाताप झालाय. आता पश्चाताप करायची वेळ आली ना तुला ह्याच्यावर. मग आता सासू सासऱ्यांना सुद्धा आई वडिलांसारखं सांभाळ, म्हणजे तुला ही परत वेळ येणार नाही.
दादा, चुकी झाली आमची, खरोखरच खूप लाज वाटते आम्हाला.
खरोखर चुकलो आम्ही.
अरे असू दे, तुमचे डोळे उघडले ना बस. आता आपण घ्या आणि घरी जावा. चला.
बघितलं किती मोठा गुन्हा झालाय आपल्या हातून.
हो, जेव्हा माझ्या आई वडिलांवर ही वेळ आली तेव्हा मला समजलं की माझ्या सासू सासऱ्यांची किंमत काय आहे.
नमस्कार तात्या जाधव, तुम्हीच ना?
नमस्कार. बोला. हो हो.
मी वीरू, आप्पांना घ्यायला आलो.
बर, तोच का हिरो विरो आज जो सगळ्या सोशल मीडियावरती झळकतोय, बापाला घरातून बाहेर काढणारा, आज बरी कशी आठवण आली तुम्हाला? बोला, काय केस करायला आला माझ्यावरती का मारायला?
आम्हाला खूप लाज वाटते, आम्ही असं काहीच नाही करणार.
आम्ही नाही असं करणार काही.
अरे तुम्ही असं करू पण शकणार नाही. लाजा वाटला पाहिजे तुम्हाला की बापाला पंधरा पंधरा वीस वीस दिवस घरामध्ये जेवण देत नाही, पाणी देत नाही, बांधून ठेवता. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला.
तात्या, खरंच चूक झाली आमची.
माफ करा आम्हाला.
अरे माफी मागायची असेल तर माझी नका मागू, तर देव माणसाची माफी मागा ज्यांनी तुम्हाला जन्माला घातले.
कुठे आहेत आमचे आप्पा?
भेटू चला. आप्पा, ओ आप्पा, चला, आज तुमच्याला कोणतरी भेटायला आले बाहेर.
हा मला
या.
मला भेटायला कोण आले? अरे अरे बा,
आप्पा, आप्पा माफ करा आम्हाला. आप्पा,
कोण तू? मी ओळखत नाही तुम्हाला. चालते वा इथून, माझा तुमचा काही
आप्पा असं करू नका.
चुकलो नाही आपा आम्ही,
संबंध नाही, अजिबात नाही.
आप्पा असं करू नका.
तर ते कोण लोक ही? मी यांना ओळखत नाही, मी
परत असं वागणार
आप्पा
यांच्यासमोर बोलायचं सुद्धा नाही,
नाही आपा आम्ही.
आमची चुकी झाली आप्पा.
मला यांचं तोंड सुद्धा बघायचं नाही.
तात्या समजावा यांना.
ह्या पोरासाठी ह्या पोरासाठी माझा जीव तुटतोय.
आप्पा, आप्पा त्या पोराकडेच बघून त्यांना माफ करा. तिथनं पुढे त्यांच्याकडनं काही होणार नाही ह्याची हमी मी तुम्हाला देतो.
मनात राग आणू नका आप्पा.
नाही तात्या, त्यांना माफीच्या लायकीची ही लोक नाहीत. त्यांनी मला खूप त्रास दिलाय तात्या.
परत असं
माहिती आहे आप्पा,
नाही असं नाही वागणार आप्पा, माफ
वागणारच नाही आम्ही.
मला
करा आम्हाला. तात्या तुम्ही समजावा यांना.
तुमच्या जीवनात पडलेलं हे एक वाईट स्वप्न समजून विसरून जावं सर्व आप्पा.
हो आप्पा.
इथून पुढे ते काहीच करणार नाही तुम्हाला, याची हमी देतो मी तुम्हाला.
तात्या, ह्या वयात अजून काही सण करायचं राहिलंय तुम्ही सांगा. तात्या कसं सण करणार?
नाही नाही आप्पा, आमच्याकडनं चुकी झाली आप्पा, समजून घ्या आम्हाला.
आमची चूक आम्हाला समजली आपा.
तुमच्याशिवाय आमच्या घराला कोण आधार आहे का आप्पा?
आपली पाखरं आपल्या घरात परत माघारी आली, सकाळी गेलेली संध्याकाळी चुकून परत माघारी असं समजून त्यांना माफ करा आप्पा.
आप्पा मनात राग धरू नका आप्पा, चुकलो आम्ही, माफ करा आम्हाला, माफ करा. तुमच्या पाया पडतो, माफ करा.
माफ.
चला घरी, चला घरी. तात्या यांना समजावा तात्या.
येत आहेत.
आप्पा.
चला बाळांनो, आपल्या घरी जाऊया आपण.
आप्पांनी आपल्याला माफ केलं बहुतेक.
हा.
तात्या, उपकार झाले तुमचे. इतके दिवस आप्पांना चांगलं सांभाळलं तुम्ही.
असू द्या, असू द्या, पण इथून पुढे आप्पांना काही त्रास होईल असं काही वागू नका.
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
ज्याप्रमाणे तुमचा तो लहान मुलगा आहे, तुम्ही म्हणता Lahanpan dega deva, त्याचप्रमाणे ह्या वयात त्यांना म्हातारपण देगा देवा आहे.
हम्म अगदी खरं बोललात तात्या. चला आप्पा.
बाबा आले, बाबा आले, बाबा ही घे घंटी.
घंटी.
बाळा, आता या घंटीचा काहीच उपयोग नाही, ठेवून देते घंटी.
उपयोग नाही कसा पप्पा?
मग करणार काय या घंटीचा?
पप्पा जेव्हा म्हातारे होतील तेव्हा आपल्या बा त्यांना असंच बांधून ठेवणार. आता बांधून ठेवणार. तेव्हा ही घंटीचा उपयोग होईलच ना. तेव्हा घंटीचा होईलच ना.